नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं नवीन एका यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर काल गुढीपाडवा होती, म्हणजे नवीन मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस. तर त्यानिमित्ताने आमच्या सिन्नर गावामध्ये सकाळी 6:30 वाजता शोभायात्रा निघत असते. त्यानिमित्ताने 50 फुटी गुढी उभारली जाते आणि बरेच असे मराठी कार्यक्रम त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये होत असतात. तर त्या कार्यक्रमाची काही दृश्ये मी तुम्हाला दाखवते आहे. तर आणि बरेच काही सिन्नरला जे जे होतं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी दोन ढोलपथक होते. हे तुम्हाला जे दिसतं स्क्रीनवर ते पहिलं ढोलपथक होतं. त्या बऱ्याचशा तरुणांनी सुंदर असे फेटे बांधले होते, शेरवानी घातल्या होत्या. नंतर काही लोकांनी म्हणजे एका मुलाने शिवाजी महाराजांचं म्हणजे वेशभूषा केलेली होती. नंतर हा दुसरा ढोलपथक आलेला आहे. हा जो दिसतोय हा दुसरा ढोलपथक आहे, श्री रामगर्जना. रामगर्जना असं समथिंग असं त्याचं नाव आहे. त्यांनी पण खूप सुंदर असं ढोल वाजवलेलं आहे. त्याच्यात पण खूप मुलींनी खूप छान वेशभूषा केलेली आहे. मराठमोळा असा रूप त्यांनी घेतलेला आहे. नंतर इथे शेख सर म्हणजे GMD कॉलेजचे शेख सर हे सूत्रसंचालन करत होते आणि खूप लोक शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासोबत जाऊन फोटो काढत होते. खूप सुंदर असं वातावरण होतं. खूप छान सूर्य उगवला होता. सूर्याची किरण पूर्ण कार्यक्रमावर पडत होते. तुम्हाला दिसत असेल ती शेवट गुढी उभारली होती खूप सुंदर अशी. जे सूत्रसंचालन करतात ते म्हणजे शेख सर. शेख सर म्हणजे नावावरूनच तुम्हाला समजत असेल की ते मुस्लिम आहेत. पण त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे ते छत्रपती शिवाजी महाराजांचे खूप मोठे म्हणजे फॅन म्हणू शकतो आपण. त्यांनी शिवाजी महाराजांवरती खूप मोठे असे भाषण केलेले आहे. त्यांनी त्यांचं चरित्र लिहिलेलं आहे. नंतर ते म्हणजे ते सुद्धा मराठी संस्कृतीचा खूप मोठा आदर करतात. खूप म्हणजे खूप. आणि ते आम्हाला कॉलेजला असताना इंग्लिश विषयाला शिकवायला होते 11th 12thला. हां. तर मला पण इथे जायला खूप आवडतं. म्हणजे असं मराठमोळा साडी वगैरे घालून नऊवारी वगैरे लुक करून जायला इथे आवडतं. तर मी दरवर्षी इथे जात असते. तर यावर्षी पण मी 6:30 वाजता म्हणजे 6:30 आणि जाता जाता 6:45 7 वाजलेच होते. तर मी पण तिथे साडी वगैरे घालून मराठी लुक करून गेली होती. तर मी तुम्हाला माझे काही फोटो दाखवते. तर मी हिरव्या कलरची साडी घातली होती. घरून मी असा लुक करून गेली होती मराठमोळा. नंतर तिथे मी बघितलं आणि मी पण फेटा बांधला येलो कलरचा. काही फोटोज काढले महाराजांसोबत. नंतर इथे खाली असून काही फोटो काढले सिंगल माझे. नंतर काही फोटो काढायला मी आमच्या इथे असणाऱ्या आईश्वरी मंदिराच्या इथे गेले. तिथे पण खूप सुंदर बॅकग्राऊंड होता. मग तिथे पण काही फोटोज काढले.
नंतर इथे काही मुलींनी, ज्या की चांडक कन्या म्हणजे माझी शाळा, त्या शाळेच्या मुली होत्या, त्यांनी सुंदर असं पथनाट्य केलं होतं. त्यांचा विषय होता म्हणजे आजकाल जे तरुण पिढी, छोटे मुलं जे मोबाईल खेळतात, ज्याच्यामुळे त्यांचं बालपण हरवून गेलं आहे, त्याच्यामुळे ते खेळत नाही, फक्त मोबाईल घेऊन बसता, अशा विषयावर त्यांचं विषय होता. तर त्यांनी पण खूप सुंदर असं पथनाट्य या ठिकाणी केलेलं आहे. त्याचे मी काही व्हिडिओज घेतले आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवते.
कृपया आपण गणेश पालखी पुढे घ्यायची आहे. चला लवकर.
विषय कोणता विषय? अहो, तो विषय म्हणजे लई म्हणजे लई म्हणजे लई म्हणजे लई म्हणजे लई म्हणजे लई म्हणजे काय लई लई करून राहिलं? सांग तरी एकदा काय विषय ते. अरे धीर ठेव, धीर ठेव, सांगतोच आहे ना. होय मागं. आले इथं सकाळी कटकट करायला. हा तर मंडळी, काय म्हणत होतो मी? जिव्हाळ्याचा विषय. हा, जिव्हाळ्याचा विषय. तर तो विषय असा आहे, या मोबाईलचं पसरलंय सगळ्या जगात फॅट, या मोबाईलचं पसरलंय सगळ्या जगात फॅट, या मोबाईलच्या नादी लागून.
शारदा महिला मंडळ, शारदा महिला मंडळ, त्यांनी पुढे जायचं आहे गणेश पालखीच्या मागे. शारदा महिला मंडळ.
तर अशा प्रकारे खूप सुंदर असे मराठमोळे कार्यक्रम या ठिकाणी चालू होते. आपल्या मराठी संस्कृतीचे दर्शन या ठिकाणी बघायला मिळत होते. खूप सुंदर लोकांनी खूप सुंदर असे मराठी पेहराव केले होते. भगवे फेटे त्यांनी बांधले होते. तर आपल्या रोजच्या जीवनातून काहीतरी वेगळं असं बघायला मिळत होतं. खूप म्हणजे सकाळची सुरुवात खूप सुंदर अशी झालेली होती. इथे या ठिकाणी एका साईडला लेझिम तर एका ठिकाणी आदिवासी बांबरी नृत्य मुली करत आहेत. त्यांनी पण खूप छान असं नृत्य केलं होतं. त्याचे काही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. तर या दिसणाऱ्या छोट्या छोट्या मुलींनी सुंदर असं देवीच्या गाण्यांवर म्हणजे भक्तिमय गाण्यांवरती छान डान्स केला होता. पण कॉपीराईट येत असल्यामुळे म्युझिक आम्ही म्यूट केलेलं आहे. पण तुम्ही फक्त डान्स बघू शकता, किती सुंदर त्यांनी डान्स केलेला आहे. खूप लोक त्यांना बघत होते. त्यांना डान्स खूप छान वाटत होता. सकाळी शोभायात्रेचा कार्यक्रम झाल्यानंतर सिन्नर गावातील भैरवनाथ मंदिर येथे गोफचा प्रोग्राम असतो. गोफ म्हणजे दोरी, असे वरती दोरे बांधलेले असतात. ते दोरीचा प्रत्येक एक एक काठ एका एका मुलाकडे असतो. नंतर ते असं नृत्य करून करून गोल फिरून फिरून त्यांना त्याची वेणी बांधायची असते. नंतर ते ढोल डफ डफ असतो, डफच्या तालावर ते नाचत असतात. ती बांधलेली दोरी नंतर सोडायची असते. ते खूप सुंदर असं बघत असतं. त्यासाठी सगळे लोक बाजूने बघत असतात. मंदिरला पण खूप छान लाईटिंग्स केल्या होत्या. ते पण खूप सुंदर असं वाटत होतं. म्हणजे सकाळ जशी खूप छान झाली तशी संध्याकाळ पण खूप छान झाली होती. म्हणजे एकंदरीत मराठी नवीन वर्षाची सुरुवातच खूप छान मराठमोळी झाली होती.
या ठिकाणी दोन ग्रुप असतात. आता हा जो दिसतोय तुम्हाला हा पहिला ग्रुप, हा ग्रुप खळवाडीचा असतो, म्हणजे खळवाडील गावातील मुलं या ठिकाणी करताय. ते तुम्ही बघू शकता, म्हणजे शेजारी शेजारी असतात, एक एक शेजारच्याला टिपीत असतात, नंतर मधून एक जण येतो, तो तिघांना पुढून देतो, नंतर तिघांच्या मागून जातो, एका ठिकाणी थांबतो. अशा प्रकारे ते एक सेटअप असतो. त्या प्रकारे म्हणजे एक वे आपण म्हणू शकतो ते फॉलो करता आणि ती वेणी बांधता. ती एका लेवलला आल्यानंतर मग ते सोडता परत. आणि हा जो दिसतोय हा खाली असतो, मंदिरापासून खालच्या खालच्या लेवलला. हा दुसरा ग्रुप आहे, हा शिवाजीनगरचा ग्रुप, म्हणजे शिवाजीनगरची मुलं या ठिकाणी आहे. याच्यामध्ये माझा भाचा म्हणजे आयुष तो पण आहे. हे सगळे जे आहे ते सगळे आमचे नातेवाईकच आहे, म्हणजे आमच्या ओळखीचेच आहे. तर हे पण खूप छान असं वाटतं इथे पण. हे जे तुम्हाला दिसत आहे हे म्हणजे डफ. या डफच्या तालावरच ते मुलं नृत्य करत असतात.